नमस्कार गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं स्वागत करतो मी आता आलेलो आहे सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीचं भूमिपूजन समारंभ होणार आहे खऱ्या अर्थानं भाऊसाहेब महाराजांची स्वप्नपूर्ती हा सोहळा आज याची देही याची डोळा पाहण्या पाहायला सर्वांना मिळत आहे आणि याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून होत आहे खऱ्या अर्थ

ઓમ

আপনি <laughs> <some more>, <laughs>

जे स्वप्न होत त्या स्वप्नपुरती देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन खऱ्या अर्थानं हे स्वप्न साकार होण्याचा मार्ग हा आता निर्माण झालेला आहे किंवा सुरू झालेला आहे मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो सर आम्ही आज जो उपबाजार अभयसे महाराजांच्या नावाने इथं उभा करतोय थोडक्यात हे करतो जर वेळ घेणार नाही आपल्याला कार्यक्रम आहेत मला कल्पना आहे तर सर हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला चाललेलो नाही तर फाईव्ह स्टार बाजार समिती ही उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे की ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणार ग्राहक जे असतील सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीचा व्यवसाय शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर त्याचबरोबर गोडाऊन बोड़ कोल्ड स्टोरेज सर्व संपूर्ण हे सगळी मिळून आम्हाला पंधरा एकर जमीन ही आमच्या मालकीची सातारा मार्केट कमिटीच्या आहे त्याच्यामध्ये जर आपल्याला थोडेफार डिटेल आम्ही दिलेले आहेत थोडा कार्यक्रम जरा गडबड झाली गडबडीत होईल तर तो अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे आणि नक्कीच आपल्या आशीर्वादाने आपल्या सहकार्यानं सर्व परवानग्या या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण केल्या आमचं एने झालेलं आहे आमचे लँड सँक्शन झालेलं आहे आणि सगळ्या बाजूने कायदेशीरित्या आम्ही सगळं क्लिअर करून आज कामाला आपल्या शोभाचे भूमिपूजन झाले आम्ही आता लवकरच या ठिकाणी काम सुरू करतोय लवकरच या ठिकाणी साहेब आमची भाजी मंडई आणि फ्रूट मार्केट हे दोन्ही मार्केट जे आहे ते लवकरच आम्ही साताऱ्याच्या बाहेर म्हणजे या ठिकाणी आणणार आहे आज एस पी साहेब आहेत कलेक्टर साहेब आहेत त्यांना पण माहित आहे की मार्केट कमिटी आज जिथं आहे तिथं वाहतुकीचा काय प्रश्न निर्माण होतो आणि काय परिस्थिती आहे ते या सर्वांना प्रशासनामधल्या सगळ्यांना माहीत आहे त्यामुळं एकतर शहरातील वाहतुकीचा प्रश्न या सगळ्याच्यामुळं मिटल आणि दुसरं म्हणजे हायवेला असल्यामुळं त्या करायला लागतं किंवा व्यापाऱ्यांचे जे, जे, जे मोठे ट्रक आता सोळा चाकी अठरा चाकी वगैरे जे आता यायला लागले ते ट्रक शहरामध्ये आणणं शक्य नाही त्यामुळे आमची मार्केट कमिटी आमचा व्यापारी सक्षम असून सुद्धा तो वाढू शकला नाही ही वस्तुस्थिती आहे पण या बाजार समितीच्या या उपबाजाराच्या माध्यमातून आमचा व्यापारी मोठा होईल आपोआप आमचं शहर मोठं होईल कारण व्यापाराला मिळाली तर शहराची आर्थिक जी काही घडी आहे आर्थिक जी काही आहे ती वाढती ही वस्तुस्थिती आहे आणि अशा पद्धतीनं ही बाजार समिती आम्ही निर्माण करायला लागलोय या आपलं याला पुढे सुद्धा आशीर्वाद मिळावे निवडणुका जवळ आहेत निवडणुकांनंतर साहेब इथं असणाऱ्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे आपण ज्या जे उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याचं काम तिथं उपस्थित असणारा सातारा कोरेगाव कराड या तिन्ही तालुक्यातली लोक इथे आहेत साहेब बाजार समिती नुसती सातारची नाहीये सगळ्या बाजार समितीमध्ये सातारा तालुका असल्यामुळे या कराड उत्तर याद पोरे ये आंता तो का तीन उपागा या कोरेगाव हे संपूर्ण आमचा जो तालुका तीन ठिकाणी विभागला गेला आहे या तिन्ही ठिकाणचे तिन्ही मतदारसंघातले पदाधिकारी सभासद सरपंच हे सर्व या बाजार समितीशी संबंधित आहेत त्यामुळे नक्कीच आपल्या विश्वासाला आम्ही जसा लोकसभेला आपल्याला शब्द दिला आणि आम्ही सरकारांनी तो करून दाखवला आपण नाही जबाबदारी आम्ही पार पाडून दाखवली तशीच विधानसभेला पण आम्ही जबाबदारी आपण घ्या आम्ही पार पाडू हा शब्द माझ्या सर्व सहकार्यांच्या समोर बसलेल्या स्टेजवर असणाऱ्या सर्वांच्या वतीनं साहेब आपल्याला देऊ इच्छितो साहेब आम्ही सगळेजण माझ्या सकट समोर बसलेले कैलासवासी भोसले यांच्या तालमिक्त मना किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या विचारांना निर्माण झालेली ही सर्व आणि नेते मंडळी आहेत आणि त्यांना माहित आहे की भाऊसाहेब महाराजांची एक सवय होती की एकदा शब्द दिला की शब्दापासून जे कधी फिरत नव्हते साहेब माझे मामा आपल्याला माहीत असेल दादाजी खड्डेकर हे दोनदा पवारसाहेबांच्या हेच काँग्रेस मधन उभे होते पण दोन्ही वेळेला साहेब काँग्रेसचे उमेदवार प्रतापराव भोसलेंना या तालुक्यानं तीस तीस चाळीस हजार ते माझे चखे मामा असताना सुद्धा महाराजांनी त्यावर मिळवून दिलं होतं तेव्हा आम्ही पक्षाबरोबर आणि जिल्ह्याला शब्द जो आहे पक्ष निष्ठेशी काम करणारी आणि आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण ज्याची जबाबदारी आम्ही पार पाडू मार्केट कमिटीला आज तर नाही तर आम्ही आपल्या आशीर्वादाने नक्कीच आम्ही सक्षम आहे आपण जेवढा आम्हाला सक्षम केलंय त्यामुळं शक्यतो कर्ज न काढता हे सगळं कसं करता येईल हा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय कारण कर्ज म्हणलं की हप्ते व्याज या गोष्टी वाढत जातात तर मग कर्ज न काढता आमच्या व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांना विश्वासात घेऊन की मार्केट कमिटी कशी होईल हा प्रयत्न आम्ही करतोय त्याच्यातनं थोडंफार आम्हाला काही कमी पडलं तर आपण जेवढा हे हातभार जो आहे तो त्यावेळेला जर लागला आपला आशीर्वाद आपला पाहिजे पण आर्थिक काय हातभार आम्हाला लागला तर गरज पडली तर आपल्यापर्यंत आम्ही नक्की येऊ आपण तो आम्हाला त्यावेळेला सहकार्य करावं एवढी विनंती करतो दुसरी एकच विनंती आहे माझी दोन तीन चेअरमन जे आहेत ते त्यांचाही सत्कार आपल्या माध्यमात व्हावा कारण त्यांनी सुद्धा ही जागा मिळवण्यासाठी बरेच संघर्ष बऱ्याच कोर्ट कचेरी वगैरे हो या सगळ्या गोष्टी केल्या होत्या या संचालक मंडळाच्या काळात ही जागा जरी मिळाली असली तरी त्यांचं पण योगदान हे महत्वाचं आहे

मधुकर पवारजी हमंत जी, माजी सभापती आणि मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित सर्व शेतकरी व्यापारी आणि बंधू आज ही खूप आनंदाची गोष्ट आहे की साताऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या अतिशय भव्य उपबाजाराची निर्मिती त्याच भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि ज्यांनी विकासाचा वारसा साताऱ्याला दिला ते श्रीमंत छत्रपती राजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे मला जे श्रीमंत छत्रपती शिवेंद्र भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना साहित्य त्यावेळी मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे शेतकरी असेल अडथि असेल व्यापारी असेल हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य हा भाव त्या ठिकाणी होऊ शकतो आज आपण पाहू शकतोय की जवळपास पंधरा साडे पंधरा एकर मध्ये अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार होती आहे एकशे तीस कोटी रुपये याकरता खर्च होत आहे आणि मी असं म्हणेन की कदाचित ही इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असेल सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतो व्यापाऱ्यांकरता तयार करतोय फूड मार्केट आहे भाजीपाला मार्केट आहे व्यापारी काळे आहेत कांदा बटाटा मार्केट आहे भुसार मार्केट आहे कोल्ड स्टोरेज आहे सेल हॉल आहे गोदाम आहे कोस्टोरे सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यकता आहे आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे व्यापारी भवनाची इमारत आहे हवा भवनाची इमारत आहे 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 ज्या ज्या गोष्टी आधुनिकतम अशा प्रकारच्या इमारती सुरू शकतात अशा सगळ्या इमारती या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आले आपला सातारा जिल्हा हा शूरविरांचा जिल्हा तर आहेच पण हा शेतकऱ्यांचा जिल्हा देखील आहे इथला शेतकरी अतिशय कष्टकरी अशा प्रकारचा आहे आपल्या कष्टानं या ठिकाणी तो फळभाज्यांपासनं तर वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो आणि केवळ स्वतः पुरत नाही तर मोठ्या प्रमाणात ही पिकं आपल्या महाराष्ट्रात देखील वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्या ठिकाणी गेलेली गेले गे आपल्याला पाहायला मिळतात फळांचं एक खूप मोठं मार्केट हे आपल्याला सातारामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं आणि मग अशा सगळ्या गोष्टींकरता जरी फक्त मार्केट मिळालं तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतात त्याला चांगली सोय मिळते त्याला हक्काची सोय मिळते मी शिवेंद्र बाबा आपलं मनापासून अभिनंदन करेन की अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी आपण मांडली आणि आपल्या मार्केट कमिटीचे जे सगळे माझी सभापती आणि आजी सभापती आहे या सगळ्यांनी मिळून जी काही मेहनत याकरता केली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो आणि मी आपल्याला विश्वास देतो खरं म्हणजे आपण इतके कर्तृत्व आहात की मला माहिती आहे आपण ठरवलंय कुठले कर्ज न घेता ही पूर्ण करायची की तशीच पूर्ण होईल पण तुम्हाला कदा कदाचित जर शासनाची काही मदत लागली तर निश्चितपणे ती मदत आम्ही करू हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो आणि आपल्या पुढच्या कार्यक्रम भाषण करायचं